नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कोतवाल भरती प्रक्रिया 2025, पद आहे मित्रांनो कोतवाल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीचे 15 प्रश्न आणि जीकेचे 15 प्रश्न अशा मिळून आपण 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असं बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सांगली हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न दुसरा मित्रांनो, आकाश प्राईम सुरक्षा प्रणाली कोणी विकसित केलेली आहे? आकाश प्राईम सुरक्षा प्रणाली ही कोणी विकसित केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे DRDO. काय मित्रांनो, DRDOने ही आकाश प्राईम सुरक्षा प्रणाली ही विकसित केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेसाठी 2025 ते 26 साठी किती कोटी निधी मंजूर केलेला आहे? पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेसाठी 2025 ते 26 साठी किती कोटी ही म्हणजे कोटी निधी हा मंजूर केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 24 कोटी म्हणजे 24,000 कोटी हा निधी मंजूर केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे म्हणजे निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अभिजात शेठ. काय मित्रांनो, अभिजात शेठ यांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, भारतीय सेनेद्वारा प्रचंड शक्ती अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? भारतीय सेनेद्वारे प्रचंड शक्ती अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे उत्तर प्रदेश या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, देशात स्वच्छतेमध्ये कोणत्या शहराला प्रथम स्थान मिळालेले आहे? देशामध्ये स्वच्छतेमध्ये कोणत्या शहराला प्रथम स्थान मिळालेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इंदूर शहराला प्रथम स्थान मिळालेले आहे. कशाच्या बाबतीत मित्रांनो? स्वच्छतेच्या बाबतीत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, इंदूर सलग कितव्यांदा देशात सर्वात स्वच्छ शहर ठरलेले आहे? इंदूर सलग कितव्यांदा देशामध्ये सर्वात स्वच्छ शहर ठरलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 8वे शहर हे स्वच्छता म्हणजे शहर ठरलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, पृथ्वी 2 हे क्षेपणास्त्र जमिनीवरून वर जमिनीपर्यंत किती किलोमीटर पर्यंत मारा करू शकते? पृथ्वी 2 हे क्षेपणास्त्र जमिनीवरून जमिनीपर्यंत किती किलोमीटर म्हणजे मारा करू शकते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 350 मीटर हे मारा करू शकते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, अग्नी 1 क्षेपणास्त्र किती किलोमीटरपर्यंत मारा करू शकते? अग्नी 1 क्षेपणास्त्र किती किलोमीटरपर्यंत मारा करू शकते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 700 किलोमीटरपर्यंत ते मारा करू शकते. काय करू शकते मित्रांनो? पृथ्वी 1 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, जगात पर्यटन अर्थव्यवस्थेत भारताची रँक कितवी आहे? जगामध्ये पर्यटन अर्थव्यवस्थेत भारताची रँक कितव्या क्रमांकावर आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 8व्या क्रमांकावर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, जगात पर्यटन अर्थव्यवस्थेत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? जगात पर्यटन अर्थव्यवस्थेत कोणता देश हा प्रथम क्रमांकावर आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अमेरिका. अमेरिका काय आहे मित्रांनो? जगामध्ये पर्यटन अर्थव्यवस्थेमध्ये प्रथम क्रमांकावर असणारा देश म्हणजे अमेरिका आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात शुभांशु शुक्ला किती दिवस राहिले आहे? आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये शुभांशु शुक्ला हे किती दिवस अंतराळामध्ये राहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 18 दिवस ते अंतराळामध्ये राहिलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, बिटकॉईनचे संस्थापक सातोशी नाकामोटो हे जगातील श्रीमंतांच्या यादीमध्ये कितव्या स्थानावर पोहोचलेले आहेत? बिटकॉईनचे संस्थापक सातोशी नाकामोटो हे जगातील श्रीमंताच्या यादीमध्ये कितव्या स्थानावर पोहोचलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 12व्या स्थानावर पोहोचलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, टेस्ला कार कंपनीने भारतातील आपले पहिले शोरूम कुठे उघडलेले आहे? टेस्ला कार कंपनीने भारतातील पहिले शोरूम कुठे उघडलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई या ठिकाणी उघडलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय व्हाईसरॉय कोण? स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय व्हाईसरॉय कोण होते बघा. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे श्री राजगोपालचारी. हे काय होते मित्रांनो? स्वतंत्र भारताचे पहिले व्हाईसरॉय होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुकुमार सेन हे काय होते मित्रांनो? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, चांगला औषधोपचार लाभावा म्हणून तो मुंबईस गेला. उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. चांगला औषध उपचार लाभावा म्हणून तो मुंबईला गेला, उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उद्देशबोधक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, अकबरनामा हे अकबरांचे पुस्तक, अकबरांचे चरित्र असणारे कोणी लिहिलेले आहे? अकबरनामा हे अकबरांचे पुस्तक, अकबरांचे चरित्र असणारे हे कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अबुल फजल यांनी लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, क्यूसेक हे डॅश डॅश मोजण्याचे साधन आहे. क्यूसेक हे डॅश डॅश मोजण्याचे एक साधन आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पाण्याचा प्रवाह मोजण्याचे ते साधन आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, भारतीय विद्यापीठ कायदा खालपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेला आहे? भारतीय विद्यापीठ कायदा हा कोणत्या वर्षी करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1904 रोजी हा भारतीय विद्यापीठ कायदा म्हणजे लागू करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, काटेरी वनामध्ये प्रामुख्याने कोणती वनस्पती आढळते? काटेरी वनामध्ये प्रामुख्याने कोणती वनस्पती आढळते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बाभूळ ही वनस्पती आढळते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे? भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मुंबई या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, सावरकर बंधूंनी नाशिक येथे सन 1904 मध्ये डॅश ही क्रांतिकारांची संघटना स्थापन केलेली आहे. सावरकर बंधूंनी नाशिक येथे सन 1904 मध्ये डॅश ही क्रांतिकारी संघटना स्थापन केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अभिनव भारत ही संघटना स्थापन केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 7 एप्रिल या दिवशी जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, इतिहासकालीन पावनखिंडी कोणत्या गावाजवळ आहे? इतिहासकालीन पावनखिंड हे कोणत्या गावाजवळ आहे असा प्रश्न मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विशाळगड. काय मित्रांनो? विशाळगड या ठिकाणी पावनखिंडी हे या गावाजवळ आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयामध्ये दाद मागता येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती कोणत्या म्हणजे निर्मिती केव्हा करण्यात आलेली आहे? भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती ही केव्हा करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1843 भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. कधी मित्रांनो? 1843. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा विवाह हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुचेता कृपलानी. हे काय होते मित्रांनो? भारताच्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गुरु. गुरु काय मित्रांनो? सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह असणारा म्हणजे गुरु आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, तुम्हाला परीक्षेला अत्यंत म्हणजे विचारण्यासारखे आहेत मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.